कसं होणार आहे?
हे स्वागत आज इथली बैठक आहे, ही पुढची दिशा ठरण्याकरता दादा बैठक घेणार आहे. सरकारला अव्वल सूचना देणार आहेत. इतक्यावर जर सरकारने तोडगा काढला तर चांगलं आहे, नाही तर पुढची दिशा तर मुंबईची दादांनी घेतलेलीच आहे. आणि समजा तडजोडी खेड्यापाड्यांनी वाहनं लावलेत. स्वतः आमच्या गावामध्ये 1 कोटीच्या पुढे रुपये पट्टी जमा केलेली, आम्ही वाहनं 2-3 लावलेले आहेत. सदर गावगाव मी फिरतोय, आपला खेड्यापाड्या खेड्याचा माणूस आहे, चौकट चौकट समजा वातावरण स्थिर आहे. आणि पुन्हा आमच्याकडून कुठं धक्का लागू शकत नाही, काय नाही. आमच्या पाटलाचीच सांगणी जी जरांगे पाटील सांगते त्यांच्यावर, त्यांच्या पुढे आम्ही शब्द बी कुठं कुठं बोलणार नाहीत, काही नाही. सरकारला माझी एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची की दादाने जे सांगितलं ते सरकार तुमच्या हातात आहे, दोघा चौघाच्या. तुम्ही एवढा वाडा होणं द्याय पाहिजे नाही, मुंबईची पाळी येऊन द्याय पाहिजे ना. अध्यक्ष महोदय, तुम्हाला पाहिजे असलं तुम्ही एवढं नुसतं आरक्षणचा तोडगा तोडला तर तुमच्या अंगावर आमचे जरांगे पाटलाचे कार्यकर्ते जरांगे पाटील गुलालाच्या टरकाची टरका आणि पोते आणून इथूनच उधळू शकतात. एवढं माझं एक सांगणं सरकारला की तुम्ही लवकर हे तोडगा काढू शकतात.
आज बालाघाटावरती या ठिकाणी मराठ्यांचं भगवं वादळ या ठिकाणी यायला लागले. साधारणतः किती लोक या आजच्या या इशारा सभेला, बैठकीला येणार आहेत?
ह्या बैठकीला माझ्या हिशोबाने 2-3 लाखाच्या पुढे लोक जमणार आहेत. टायमा टायमी लगेच सध्या चालूच वाटाने गाड्या हे तापे चालू इथं जिकडे तिकडं. इथं 2-3 लाखाच्या पुढे इथं माणसं जमू शकते तर ह्याची खात्री मला का. आज तो माणूस उन्हातान्हात 2 वर्षापासून त्याचे लेकर बाळ हे परपंच त्यांनी असा रस्त्यावर टाकून देऊन आज आमच्या नातरुंडा पत्रुंडा करता तो माणूस स्वतःच रान करून तो माणूस झटत आहो. कुणाच्या 10 रुपयाच्या लबाडीत नाही, 10 रुपयाच्या मिंद्यात नाही, आणि कुणी जरी आला तर झुकत नाही माणूस. फक्त त्याला गोरगरीब लोक करायचं कल्याण करायचं जरांगे पाटलाला.
काय सांगाल, कसं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे? चौकात काय काय तयारी केली स्वागताची?
तयारी समधी केलेली पूर्ण समजा समजा तयारीत लोक समजा फोटो हे समजा टीएज हे वगैरे नंबर 1 केलेलं आहे. इकडे कार्यकर्ते लोक बी चांगले आहेत. मी पिंपळनेर सर्कल मधला आहे. इकडे लोकांनी उगा मस्त नियोजन पटांगणाला ठेवलेलं आहे. ही आनंदाची गोष्ट आहे आणि असं पटांगणालाच पाहिजे, म्हणजे लोकांना त्रास होत नाही, काही होत नाही. हा.
बरं, किती जेसीबी वगैरे, कसं कसं स्वागत आहे?
जेसीबी 10-12 जेसीबी आहेत. जेसीबी येऊन उभा चौकात राहिलेल्या आहेत मांजर सुंबेच्या.
तुम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं सांगा, चुकीचं जास्त जेसीबी
हा, नाही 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 नाही, आहेत आहेत आहेत. पुन्हा ते दुसरे 4 चाके ते सुद्धा आहे ते नव मला. हा हा हा, ते काय म्हणतात हरिष्ट, ते बी उभा आहे तिथं. मी एवढं जे बघितलं मी तेवढंच सांगू शकतो. मी हातचं पदरचं मला जोडायची काही गरज नाही. मी आहे शेतकरी माणूस आहे. मी कुणा
पण आलेल्या बांधवांची नाश्त्याची देखील व्यवस्था त्या ठिकाणी केलेली दिसते, स्टॉल उभारले.
व्यवस्था केलेली समजा चालूच व्यवस्था. हे जेवतेत नाश्ते चालू इथं, पाण्याच्या बाटल्या येतात वाटाणे बिन इथं बी आहेत. समजा इंतिजाम चालू आहे, कुठं कमी पडत नाही. तर ते पाटील म्हणजे देवावतारी माणूस आहे, कसं कमी पडू शकतंय? हा.
आता किती लोक निघणार आहेत मुंबईला आणि मुंबईला निघण्यापूर्वी काय इशारा देणार आहेत मनोज दादा?
मुंबईला निघायचं त्या टायमाला दादा पद्धतशीर कुठं नाही, कुठं काही धक्का लागता काही नाही, कुठं काही होता दादा ते ते सांगणार. आणि ही जनता इकून जी जायची तर माझ्या हिशोबाने 7-8 एक 5-7-8 कोटीच्या पुढे तरी लोक निघते. माझा हिशेब तो चालला बाबा. गावगाव 10-10 15-15 वाहनं लावले तर कुठं बी मी फिरतोय ना आपला माझ्यानी, तर 10-10 15-15 वाहनं गावगाव 2-2 4-4 पुऱ्या गावगाव येतं, कुणाला म्हणायचंच नाही असं. आणि स्वतः पैसे बी गावगाव 2-2 1.5-1.5 कोटी रुपये जमिनीत लोकांनी. अहो शेतकऱ्याचा अंतच घेऊन नाही, शेतकरी काय करण्याचा भरोसाच नाही.
तुमच्या गावातून किती लोक येणार आहेत
आमच्या गावातून निदान 200 लोक येणार आहेत हा.
इथं आज? आणि मुंबईला?
मुंबईला 2-3 वाहनं लावलेले आहेत. हो, ते पोराकडे तो कार्यक्रम. आता आपल्यासारख्या थोडा म्हणजे पोराला आवडत नाही तर मग त्यांचीच कमिटी नेमून आम्ही 5-50 पोराची त्यांचं काम बनवलं, तुम्ही करा आम्ही तुमच्या मागे राहतो. पुढं व्हायचं नाही. पोराला पुढे जर चान्स दिलं तर पोरं होमरून झटत झोंबत येत. आपल्यासारख्या माणसाने ऐकाय पाहिजे. हा,
आज या ठिकाणी येत आहेत, मोठी संख्या आहे. काय तुम्हाला मनोज दादांकडून काय ऐकायचंय भाषणामध्ये?
आता जे दादा सांगते ते आम्ही ऐकू शकतो. तर ऐका ना, दादाने समजा जे आदेश देते तेव्हा आम्ही आदेश पाळू शकतो तिथं. हा
हा हा हा.
हा.
आता हे लहान मुलं देखील या ठिकाणी आलेली दिसत आहेत या ठिकाणी सभेला.
हो, लहान मुलं बाया पोरं समजे निघलेले तर वाटाणे चालूच आहे.
काय
हा,
तर या ठिकाणी बांधवांनो आपण बघतोय. धन्यवाद. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव हरिभाऊ धोंडीबा लोणकर,
या ठिकाणी हे आहेत राक्षस भवनचे लोणकर साहेब आहेत आणि सतत नारायणगड दसरा मेळाव्यात सुद्धा 8 दिवस नारायणगडावर ठाण मांडून होते.
राणा राक्षसवन देवीचं.
मराठ्यांची कुठलीही मोहीम असली की शेलार मामा म्हणून हे या ठिकाणी पुढे येत असतात आणि जबरदस्त अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांच्याकडून तयारी असते आणि आज देखील ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी सगळे बांधव आहेत. या ठिकाणी जबरदस्त अशा प्रकारची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दादा, कुठून आलाय तुम्ही?
मोरगाव.
मोरगावून आलाय. छोटं लहान बाळ घेऊन आलाय सोबत.
आरक्षणासाठी गरज आहे सध्या आम्हाला आरक्षणाची.
आरक्षणाची गरज आहे म्हणून या छोट्याशा पिल्लाला तुम्ही सोबत घेऊन आलात.
हो.
कल्लोळाचं पाणी काग ढवळीलं आणि माशाच्या पिल्याला कुणी ग खवळीलं, कुणी खवळीलं या छोट्या बाळाला आणि कशामुळे काय न्याय हवाय तुम्हाला?
आता हे शिक्षणासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. आरक्षणासाठी संघर्ष सुरू आहे.
संघर्ष सुरू आहे जबरदस्त.
हा, काय सांगाल? एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा जय मन.
काय सांगाल, कशी तयारी चालू आहे? जबरदस्त तयारी चालू आहे. या ठिकाणी आपण बघतोय जबरदस्त तयारी सुरू आहे. पोलीस बांधव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणाचं?
बघू ना, येणार आहेत तोपर्यंत थांबा थोडं. चालतंय चालतंय. यस. या ठिकाणी आपण बघतोय जबरदस्त अशी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी शाहीर अरविंद घोगरे पाटील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. शाहीर, काय सांगाल, काय वाटतंय बीड जिल्ह्यामधला हा उत्साह?
खरं तर पाहिलं गेली 2 वर्ष झाले मराठे रणांगणावर आहे आणि मुंबई कोणाच्या बापाची नाही, मुंबई मराठ्याची आहे आणि मराठे मुंबईत जाणार आणि फडणवीसला सांगणार आम्ही मराठे आहोत आणि अजून जिवंत आहोत. या बालाघाटावरील आज मनोजदादा जरांगे पाटील यांची इशारा सभा होणार आहे. खरं तर या बालाघाटावरील मराठे प्रत्येक दिवशी अत्यंत ताज्या तवानीने काम करत असतात. गेली 2 वर्ष झाले मराठा आंदोलनाची लढाई याच बीड जिल्ह्याने इशारा सभा, मग पाटलाची कोणती सभा असो, इशारा सभा या बीड जिल्ह्याच्या माध्यमातून होते. खऱ्या अर्थाने हे बीड जिल्ह्याचं वातावरण आग तेजोमय आणि उत्साह देणार आहे.
धन्यवाद. काय सांगाल, कसं नियोजन झालंय बालाघाटावर?
27 तारखेला मुंबईला आपल्याला जायचं आहे. त्या अनुषंगानं आज मांजरसुंबा येथे इशारा बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व मराठा समाज बांधवांना काशीद सरांच्या माध्यमातून बैठकीला येण्याचे आम्ही आवाहन करत आहोत. तरी सगळ्यांनी तयारीनिशी मांजरसुंबा इथे येण्याचा प्रयत्न करावा. तसेच 26 तारखेला संध्याकाळीच लांबच्या दूरच्या लोकांनी मुक्कामासाठी अंतरवाली सराटी येथे यावं. आणि सगळ्यांना एक नम्र आवाहन आहे की घरात बसू नका. हा शेवटची लढाई आहे आणि शेवटच्या लढाईमध्ये आपल्याला विजय प्राप्त करायचा आहे. जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद. तर या ठिकाणी आपण बघतोय सगळे मराठा समाज बांधव जबरदस्त अशा प्रकारची तयारी या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी जबरदस्त अशा प्रकारची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय हा डी झोन आहे आणि या ठिकाणी आता मराठा समाज बांधवांना यायला सुरुवात झालेली आहे. मराठा समाज या ठिकाणी बांधव यायला सुरुवात झालेली आहे या ठिकाणी आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी पाहतोय.
आणि सगळ्या हाताच्या खाली या.
स्टेजवर नको.
सगळे सगळे एकही दिसणार नाही. सगळ्यांना विनंती, आपण जवळ यायचे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. तसा आदर्श आपल्याला राखायचा आहे. सर्व विनंती यायचे.
या ठिकाणी ही जबरदस्त तयारी
आणि सर्व मराठा सेवक आहेत, सगळ्यांनी इथं मॅटिंग करण्यासाठी आपल्याला सहकार्य करायचे.
या ठिकाणी जबरदस्त अशी तयारी या ठिकाणी केली जाते. थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी सगळी जोरदार जबरदस्त तयारी या ठिकाणी सुरू आहे.
उभं राहायचं नाही, सर्व मावळे आपण एकच आहोत.
या ठिकाणी मॅटिंग टाकली जाते.
स्टेजवरच्या विनंती आहे, आपण खाली या. विनाकारण या ठिकाणी आयोजकाचा रोष आपल्यावर घेऊ नका. आपणास परत परत एकदा विनंती करण्यात येते, आयोजकाचा रोष आपल्यावर घेऊ नका. परत एकदा विनंती आपल्याला, खाली या. आणि या ठिकाणी दोघे थांबा. रसाळ सर, आता इथून ऐकून वर जायचं नाही कोणाला. आता इथून पुढं स्टेजवर कुणीही जायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे, मॅटिंग करण्यासाठी सहकार्य करायचे.
या ठिकाणी बघतोय मॅटिंग टाकायचं काम सुरू आहे. सर, खुर्ची घ्या ना तुम्हाला एक. सर्व बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या सहकार्यातूनच हा कार्यक्रम पुढे जातोय. 29 ऑगस्टला मराठे मुंबई धडकणार आहेत आणि मुंबईला निघण्यापूर्वी सरकारला इशारा देण्यासाठी मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज बीड जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांची इशारा सभा बालाघाटावरती घेत आहेत आणि या इशारा सभेच्या निमित्ताने जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. सगळे बांधव जे आहेत आपले, ते या ठिकाणी मॅटिंग अंथरून आलेल्या बांधवांची बैठक व्यवस्था करतायत. माझी आपल्याला विनंती आहे, मॅटिंगच्या दोन्ही बाजूला त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवावं, कारण जर वारं आलं तर मॅटिंग उडून जाऊ नये आणि म्हणून त्याच्यावरती दोन्ही बाजूला वजन ठेवायचंय. बालाघाटावरचे वजनदार मराठे वजनदार कार्य करतायत, ह्याचा बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठा समाज बांधवाला एक अभिमान वाटणार आहे. बांधवांनो, आपले मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं थोड्याच वेळात या बालाघाटावरती आगमन होणार आहे. दादांच्या आगमनापूर्वी ही जय्यत तयारी या ठिकाणी बालाघाटावरती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपल्याला मी नम्र विनंती करतो, सर्वांनी दिलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे. पोलीस प्रशासनाकडून काही सूचना असतील तर त्याचंही तंतोतंत आपण या ठिकाणी पालन करायचं आहे. सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. आवाज गडबड होती बरं का मध्ये, त्यामुळे आपल्या मॅटिंगवर बसून घ्या, मॅटिंगवर बसून घ्या, पुन्हा जागा पुढे मिळणार नाही. हॅलो, काय? नाही नाही नाही, काही गरज नाही. आता तुमची जबाबदारी दोन माणसं इथं ठेवायची, दोन व्यक्ती खाली ठेवा. हा. ठीक आहे, ठीक आहे, यस यस. पुढे इकडे द्या बरं. पोवाड्याचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. जय शिवराय, जय शिवराय काजळे सर, जय शिवराय सुशांत, जय शिवराय. चला, धन्यवाद, आभारी आहोत. हा, धरा. हे हा कोण धरायचा सूचना द्या त्यांच्यासोबत.
हॅलो.